सगळे तुतारी वाजवा म्हणतात आणि ते तुतारी आम्ही वाजवणार नाही. मला माहित असतं तुम्ही इथं येणार, आधी तिथं दाभार तुतारी आणून उभा केले असतं ना, वाजवले असतं तुमच्यासमोर.
अजूनही थांबतो थोड्या वेळ.
नाही, आता नको, तसं कसं मी काम असतं त्याला. हा, त्या दिवशीच वाजवायचं होता. बघता सगळ्या नेत्याची मिटिंग झाली, पण शेवटी कसं आहे, ज्येष्ठ नेते मंडळी आहेत म्हणून वाजवणार नाही, त्यांना सगळ्या अडचणीच होतं म्हणजे. पण रणजितदादा आमच्या घरातनं आम्ही त्याला बाहेर काढला. तू तुझा पक्ष काय असेल ते 8 तारखेला घरात यायचं.
मग पवार साहेबांची भेट 7 तारखेला आहे का?
नाही, अजून ठरायचं आहे ते काय. दादा आणि पवारसाहेब बोलते, पण प्राथमिक चर्चा झालेली आहे. आणि भैयाला आम्ही उभा करणार नाही, ते नाही उभा राहिला तर त्याच्या लंगोट सोडून आम्ही उभा करू त्याला.
ओके.
दोन विनंती आहे, आम्हाला शब्दात अडकवू नका तुम्ही.
अजिबात नाही.
बघा, त्याला भैयाला का अडकायचं आहे की नाही करायचं,
आम्ही योग्य वेळेस तुम्हाला बोलून सांगतो.
हां.
रणजितदादा अडकायचं नाही. नाही, आम्ही तुतारी हातात घेतले.
घेतली.
हा, घेतले, मी तर घेतले. मी घेतले म्हणजे आमच्या सगळ्या परिवाराने घेतले, फक्त रणजितदादा सोडून.
चला. ओके.
रणजितदादा काय अजून तयार होईना, पण त्याला आम्ही वाळीत टाकणार आहे आमच्या घरात.
उमेदवार कोण असणार नक्की?
उमेदवार मी उमेदवाराचा फक्त थांबा, आमचं ठरलंय, सगळं झालंय.
हां. हां.
फक्त काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठराविक वेळेसच करायच्या असतात. आता ह्याच्यामध्ये एक आहे की माढा, सोलापूर हे लोकसभा आणि बारामती हे लोकसभेचे सीट गेल्यात बीजेपीच्या, परंतु माण, परत माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा ह्या विधानसभेच्या सीटसुद्धा गेल्या,
भाजपच्या.
भाजपच्या गेल्या. त्या आता धनुष्यबाणाची येणार हे निश्चितपणे. आता त्याचं वातावरण वेगळं आहे, पण आम्ही ठरवलेलं आहे की तुतारी हातात घ्यायचं. आता काय फक्त पवार साहेबांशी जाऊन चर्चा करायची आहे म्हणून जाऊन भैया किंवा ते बोलत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा, रणजितदादाला आम्ही वाळीत टाकलेला आहे. रणजितदादाला सांगितलं 8 तारखेला तू आमच्याबरोबर बसायचं, तो पण तू आमच्याबरोबर बसायचं नाही, तू तुमचे फडणवीस साहेब आणि सगळे.
कधी भेट होणार मग आता पवार साहेबांची?
हा,
पवार साहेबांची भेट कधी होणार?
नाही, ते चाललं जरा. ते आमचं कसं आहे, थोडंसं.
गणित चाललंय जरा, पण 100% झालंय. पवार साहेबांनी पण मान्य केलंय, आम्ही पण मान्य केलंय. हे आमचे मुलं जर काय ते अजून BJP BJP BJPच करतात, पण मी ह्यांची शेंडी काय सोडत नाही. त्यांना ते तुतारीच वाजवा लावणार आहे भैयाला आणि रणजितदादा नाही, रणजितदादा येत नाही, पण भैयाला सांगणार आहे की कसला तर अध्यक्ष काय तर आहे ते त्या ह्याचा BJPचा काय रे संघटक, त्याचा राजीनामा द्यायला सांगणार आहे.
संघटक जिल्हा.
पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातला किंवा ह्या मतदारसंघातले जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचे. म्हणजे काय असेल हजार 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 हे करणार, आमचं ठरलंय तुतारी.
माऊली बूम दे की, बूम दे की.
आता भैया ही काय म्हणजे ते संघटक आहे, एक आमदार आहे हे म्हणून टाळतात, पण आम्ही कुठल्या पक्षाचं नाही. आमचा पक्ष एकच विजयदादा.
भैयासाहेब ऐकणार का तुमचं आता सगळं?
त्याला काय शेंडी धरून करतो की मी. आता रणजितदादा कसं आहे आमदार आहे, त्यामुळं त्याला काय बोलायला येत नाही, पण बाहेर काय शेंडी धरतो की त्याला काय पडतं फक्त होणार निश्चितपणे आमचं ठरलंय की तूच आहे. फक्त आम्ही काय का बसलो की पवार साहेबांच्या बरोबर जाऊन चर्चा झाल्याशिवाय, त्यांनी होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीचं आहे. म्हणून धैर्यशील भैया सुद्धा गप बसलाय. तर मला ते तिथं फायनल झालं पाहिजे पवार साहेबांसमोर, म्हणून थांबतो ते धैर्यशील भैया पण
वादळापूर्वीची शांतता मान्य जाते.
नाही. शांतता तर आहे, वादळ आधीच झालंय. आता कसं आहे की सुनामी आली, सुनामी आली BJPच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये. आता काय म्हणजे रणजितदादा भेटतोय फडणवीस साहेबांना, फडणवीस साहेबांनी एवढं त्यांना रणजितदादा सहकार्य केलं, एवढं हे केलं, त्यांना कसं डावलायचं, त्याला असा प्रश्न पडला, नैतिक प्रश्न पडला. पण आम्ही काय फडणवीस साहेबांना ओळखत पण नाही, म्हणजे आम्हाला ओळखत नाही, त्यामुळे आम्हाला काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही. राष्ट्रवादीचं पण नव्हतो, BJPचं पण नाही, आणखी कुठल्याच पक्ष नाही. आमचा पक्ष फक्त विजयदादा. आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्यातला संपूर्ण मतदारसंघाचा. ह्या मतदारसंघामध्ये कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही आमच्या कार्यकर्ते.